राज्यात हो, धुमाकूळ निजाम राज्यात. धुमाकूळ निजाम राज्यात हो, धुमाकूळ निजाम राज्यात. रजाकार धिंगाणा घालतात, रजाकार धिंगाणा घालतात. गोरा सारा निघून गेला. गोरा म्हणजे इंग्रज. पंधरा ऑगस्ट तारखेला एकोणीसशे सत्तेचाळीस सालात सत्ता आली नेहरूजींच्या हातात हो, धुमाकूळ निजाम राज्यात, धुमाकूळ निजाम. रजाकार धिंगाणा घालतात, रजाकार धिंगाणा घालतात. निजामानं हैद्राबाद, हैद्राबाद म्हणजे आपण मराठवाडा म्हणतो पण ते हैद्राबाद संस्थान होतं. निजामानं हैद्राबाद ठेविले आझाद. आझाद म्हणजे तो म्हणला मला स्वतंत्र देश ठेवायचा. निजामानं हैद्राबाद ठेविले आझाद, साल गेले अशाच वाटाघाटीत. निजामानं दारुगोळा जमून शानी युद्धाच्या लागले तर तयारीत हो, धुमाकूळ निजाम राज्यात, धुमाकूळ रजाकार धिंगाणा घालतात, रजाकार धिंगाणा घालतात. दिवसा ढवळ्या शहरामध्ये काय झालं? दिवसा ढवळ्या शहरात माणसांना मारले रस्त्यात आणि स्त्रियांना घेतले. अनेक स्त्रिया मुलींना पळून नेण्यासाठी एक रजाकार नावाची संघटना तयार झाली आणि त्यांनी अन्याय अत्याचार चालवला. दिवसा ढवळ्या शहरात लोकांना मारले रस्त्यात, स्त्रियांना घेतले घोषात. आणि त्यावेळी आपल्या भारताचे गृहमंत्री होते सरदार वल्लभभाई पटेल. त्या वल्लभभाई पटेलांनी काय केलं? तारा केल्या नेहरूजींना, वल्लभभाई पटेलांना, दिल्लीमध्ये काय तुम्ही झोपलात, धुमाकूळ निजाम राज्यात हो, रजाकार धिंगाणा घालतात, रजाकार धिंगाणा घालतात. नेहरू सरकार जागे झाले, लष्कर त्यांनी पाठविले, सैन्य पाठवून दिलं सोलापूरकडून, नगरकडून, विदर्भाकडून. नेहरू सरकार जागे झाले, लष्कर त्यांनी पाठविले, त्याला ऑपरेशन पोलो, पोलीस ऍक्शन. सरहद्दीवर फौज आली, खेडीपाडी पाहायला गेली, खेड्यातले लोक मिलिटरी बघायला गेले. हैद्राबाद जिंकिले, तेरा सप्टेंबरला फौज आली बघा, आणि हैद्राबाद जिंकिले थोडक्यात मोजा तुम्ही साडेतीन दिवसात हो, धुमाकूळ निजाम राज्यात, धुमाकूळ निजाम.
रजाकार धिंगाणा घालतात. तेरा सप्टेंबर, चौदा, पंधरा, सोळा आणि साडेतीन वा सतरा, म्हणजे सतरा सप्टेंबरला आपला मराठवाडा म्हणजेच हैदराबाद संस्थान हे निजामाच्या जोखडातून मुक्त झालं आणि ते भारत सरकारमध्ये विलीन करण्यात आलं आणि त्यालाच म्हणतो आपण हैदराबाद मुक्ती संग्राम दिन किंवा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. भारत माता की! मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा. त्यावेळी फक्त एक गुंड, एक मवाली कासिम रिझवी नावाचा होता, तोच होता रजाकार संघटनेचा प्रमुख, गुंडांचा हो पुढारी, मारित होता मोठ्या बाता, तोच रिझवी कैद केला दिल्लीत, सिगारेट फुंकीत बसला लाल किल्ल्यात, धुमाकूळ निजाम राज्यात, धुमाकूळ निजाम राज्यात, ओ धुमाकूळ. रजाकार धिंगाणा घालतात, रजाकार धिंगाणा घालतात. अशा पद्धतीने सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी म्हणजे आजच्या दिवशी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला आपला संपूर्ण हैदराबाद संस्थान आणि त्यातला आपला पाच जिल्ह्याचा त्यावेळेचा मराठवाडा मुक्त झाला आणि तो भारतामध्ये विलीन झाला. खऱ्या अर्थानं नसरांनी सांगितल्याप्रमाणे आज आपला स्वातंत्र्य दिन आहे. भारत स्वतंत्र झाला एक वर्षाच्या नंतर आपण स्वतंत्र झालो, मुक्त झालो, म्हणून हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आपण साजरा करत असतो. अशा पद्धतीने हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे. म्हणून या सगळ्यांना तुम्हाला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्व आलेले गावकरी, आपल्या गावचे ग्रामविकास अधिकारी आहेत, ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष, इतर सर्व सन्माननीय शाळेतील सर्व शिक्षक, सर्वांना या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या शुभेच्छा. आणि आलेल्या सर्व चारही शिक्षकांचं शाळेमध्ये खूप खूप स्वागत आहे. म्हणून सर्वांना पुनश्च एकदा या दिनाच्या शाळेच्या वतीनं, व्यवस्थापन समितीच्या वतीनं, केंद्राच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि आल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि याच ठिकाणी मुख्याध्यापकाच्या वतीनं कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो. धन्यवाद.